तर नमस्कार मित्रांनो, tulashikvinchanglachdhada या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे सरगम मॅडमने केली मात्र अगदी हदपार, परंतु दुसरीकडे अक्षराने उतरवला या सरगम मॅडमचा चांगलाच माज. कारण आता या सरगम मॅडमला असं वाटत असतं की Bhuwaneshwri मॅडमने मला दिलेला टाईम लवकरात लवकर संपण्यात येणार आहे, त्याच्यामुळं आता ही सरगम मॅडम त्या घबराटमध्ये खूपच आलेली असते आणि adhipati सोबतही मॅडम देखील अगदी वेगळाच बर्ताव करत असते. कारण या सरगम मॅडमला असं वाटत असतं की मी जर अधिपतीला जेवढ्या लवकर अगदी तावडीत फसवेल मात्र तेवढ्या लवकर माझं Bhuwaneshwri मॅडमसमोर प्रमोशन होणार. त्याच्यामुळे या सरगम मॅडमने आता डोक्याचा वापर अगदी सोचून वापरलेला असतो. कारण एकीकडे या सरगम मॅडमला अक्षराची फार मोठी भीती वाटत असते आणि त्या दुसरीकडे या भुवनेश्वरीचा, कारण या भुवनेश्वरीने सरगम मॅडमला फार मोठी धमकी दिलेली असते की तुला कोणत्याही बाबतीत अधिपतीचं लवकरात लवकर मन जिंकायचं आहे आणि जिंकून मात्र तुला अधिपतीच्या मनात जाऊन बसायचं आहे. त्याच्यामुळे ही सरगम मॅडम या बाबतीत खूपच एक्सायटेड झालेली असते आणि अधिपतीला लवकरात लवकर अगदी तावडीत फसवायचा मार्ग देखील सोचत असते. पण मित्रांनो, या सरगम मॅडमला देखील एकच भीतीची वाट दिसत असते, ते म्हणजे अक्षरा. कारण अक्षराला Bhuwaneshwri व सरगम मॅडम या दोघांचा डाव मात्र समजलेला असतो की अधिपतीला माझ्यापासून दूर करायचा प्लॅन देखील या दोघांनी केलेला आहे. त्याच्यामुळं आता अक्षराने त्या सरगम मॅडमचा तो दिलेला शब्द मात्र मोडलेला असतो. कारण अक्षराला फार मोठी भीती वाटत असते, जर या सरगम मॅडमच्या तावडीत adhipati अडकला तर ते सोडायचं मात्र फार कठीण होईल. त्या कारणाने अक्षराने अधिपतीला एकच इंटिमेशन दिलेली असते की त्या सरगम मॅडमची कोणतीही गोष्ट अगदी मला सांगायचं. त्याच्यामुळं आता adhipati त्या सरगम मॅडमची कोणतीही मात्र गोष्ट अक्षराला सांगत असतो. परंतु काही वेळाने मात्र adhipati आपल्या फॅक्टरीच्या कामामध्ये बिझी असतो, तर अधिपतीला सारखे सारखे ही सरगम मॅडम देखील फोन करत असते. तर हीच बातमी मात्र अक्षरा लवकरात लवकर माहिती पडते. तर त्याचवेळी अक्षरा अगदी रागात येऊन सरगम मॅडमला बोलत असते, सरगम मॅडम तुम्हाला adhipati बाबतीत जे पण बोलायचं आहे ते तुम्ही माझ्याशी बोलायचं, कारण अधिपतीला फॅक्टरीमध्ये फार कामं असतात. पण मित्रांनो, अक्षराच्या अशा बोलण्यावरून सरगम मॅडम अक्षराला देखील प्रश्न करत असते, मी तुम्हाला का सांगायचं, adhipati माझा शिष्य आहे. पण त्याचवेळी अक्षरा अगदी चिडून मात्र सरगम मॅडमचा चांगलाच माज उतरायला सुरुवात करते आणि बोलत असते, तुमचे शिष्य नंतर, आधी मी अधिपतींची बायको आहे, तुम्हाला जे पण प्रश्न करायचे आहे ते तुम्ही बिंदास माझ्याशी करायचं. पण मित्रांनो, अक्षरा अधिपतीला या सरगम मॅडमच्या तावडीत फसू देईल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.